इचलकरांची गुंठेवारी प्रकरणावरून मोठी घडामोड घडली आहे माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी आयुक्त पल्लवी पाटील यांच्याकडं भूखंडधारकाच्या हक्कासाठी ठाम मागणी केली आहे मोरबाळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की भूखंडधारकांकडून घेतलं जाणारं प्रतिज्ञापत्र पूर्णपणे नियमबाह्य आणि बेकायदेशीर आहे एम आर खाली कारवाईची अट घालून घेतलेलं प्रतिज्ञापत्र नागरिकांच्या मूलभूत हक्कांवर गदा आणणार आहे असं त्यांनी स्पष्ट केलं आहे दोन हजार च्या गुंटेवारी विकास अधिनियमानुसार एकतीस डिसेंबर दोन हजार पर्यंतची सर्व बांधकाम आणि भूखंड नियमित करण्याची तरतूद शासनानं केली आहे मात्र तरीही गेली आठ वर्षे शेकडो प्रकरणे प्रलंबित आहेत प्रशासनाकडून तीस सप्टेंबर दोन हजार पर्यंत ती निकालात काढण्याचं आश्वासन दिलं होतं पण अद्यापही नागरिकांवर जाचक अटींचा बोजा टाकला जात असल्याचा आरोप मोरबाळे यांनी केला आहे त्यांनी प्रशासनाला इशारा दिला की भूखंड भूखंडधारकांवर गैरवाजवी दबाव टाकणाऱ्या अटी रद्द केल्या नाहीत तर मोठं आंदोलन छेडावं लागेल